Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात मुक्तेश्वर द्वार ते संभाजी उद्यान रोडवरती शस्त्र घेऊन फिरणारे तीन विधी संघर्ष तरुणांकडून धारदार शस्त्र जप्त करण्यात आले. जालन्यातील मुक्तेश्वर ते संभाजी उद्यान रोडवरती रात्रीच्या वेळी काही तरुण शस्त्र घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती कदीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवळे यांना मिळाली. त्यावरून पोलीस ठाण्याचे डीबी पथक तात्काळ त्यातील तरुणांचा शोध घेत रवाना झाले. रात्रीच्या वेळी येथे ना तरुण त्यांना मुक्तेश्वर द्वार परिसरात तीन विधी संघर्ष तरुण फिरताना आढळले. यावेळी त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ तीन धारदार शस्त्र मिळून आल्याने त्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याजवळची शस्त्रे जप्त केली असून विधी संघर्ष बालकांना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आला असून या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
सर, काय कारवाई?
काल रोजी आमची DB team रात्रीच्या दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना आम्हाला अशी माहिती मिळाली की तीन विधी संघर्ष बालके धारदार शस्त्रासह हद्दीमध्ये फिरत आहे. त्यानुसार आम्ही आमच्या टीमला सांगितल्यावर त्यांनी मुक्तेश्वर द्वार ते संभाजी उद्यान या दरम्यान त्यांना चेक केला असता त्यांच्याकडे तीन धारदार चाकू मिळून आले. त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांच्यावर आर्म ॲक्ट 425 प्रमाणे कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास याचा सदा राठोड, हवालदार 930 हे करीत आहे.
सर, सदरची कारवाई कोणी कोणी केली?
सदरच्या कारवाईमध्ये DB team होती पूर्ण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.